गडांचा राजा आणि राजांचा गड. आज आपण बोलत आहोत हिंदवी स्वराज्याचं स्वप्न प्रत्यक्षात आणणाऱ्या मराठा साम्राज्याच्या पहिल्या राजधानीबद्दल, म्हणजेच राजगडबद्दल. छत्रपती शिवाजी महाराजांनी तब्बल 26 वर्ष वास्तव्य केलेल्या या पावनभूमीने महाराजांचा आग्र्याहून सुखरूप परत येणं असो, छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म असो किंवा शिवरायांनी स्वतःच्या नावाने पाडलेली नाणी असो, या किल्ल्याने स्वराज्याच्या आणि महाराजांच्या आयुष्यातील अनेक चढउतारांची साक्ष दिली आहे. दर्याखोऱ्यांची, दाट जंगलांची आणि अवघड वाटांचे संरक्षण व आक्रमणासाठीची नैसर्गिक योग्यता महाराजांनी अचूक ओळखत सह्याद्रीला स्वराज्याचा जणू कणाच बनवलं. भौगोलिक रचनेचा असा अचूक फायदा घेणारे महाराज हे पहिले युद्धकला विशारद होते, हे आपल्याला राजगड पाहिल्यानंतर कळते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच राजगडचा भव्य इतिहास आणि अद्भुत वास्तुरचना जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि स्वागत आहे तुमचं सह्याद्रीच्या जिव्हाळ्यामध्ये. आता वाजले सकाळचे 8 आणि आपण निघलोय आता राजगडच्या दिशेने. पुण्याहून 60 किलोमीटर अंतरावरती हा किल्ला वेल्हे तालुक्यात वसलेला आहे. या किल्ल्याकडे जाण्यासाठी प्रमुख दोन मार्ग आहेत. एक जातो तो गुंजवणे गावातून आणि दुसरा आहे तो पाबे घाटा मार्गे जातो पाली गावातून. तर आज आपण जात आहोत पाबे घाट मार्गे. तर चला गाडीमध्ये पेट्रोल भरूया आणि निघूया राजगडच्या दिशेने. भेटूया पायथ्याशी.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आत्ता राजगडच्या पायथ्याशी. हाच तो पायथा जिथून राजगडचा ट्रेक स्टार्ट होतो. पाली गावातून तुम्ही या राजगडच्या पायथ्याशी येऊ शकता.
आणि वेळ न घालवता आपण निघलो आता राजगडच्या दिशेने. साधारण वरी गडावर पोहोचायला आपल्याला 1 तास तरी लागेल. तर चला जाऊया. पाली दरवाजातून आत आलं की आपण पद्मावती माचीवर पोहोचतो. गडाच्या उत्तरेस वसलेली ही माची सुवेळा आणि संजीवनी या दोन्ही माचांपेक्षा क्षेत्रफळाने सर्वात मोठी आहे. गडाची आराध्य देवी पद्मावतीच्या आठवणीत या माचीला पद्मावती माची असं नाव लाभलं आणि तिचं मंदिरही याच ठिकाणी आहे. तसंच राजसदर, धान्य कोठार, तोफखाना, घोड्याची बागा, राजवाड्याचे अवशेष, राजतलावसारखी पवित्र वास्तू याच माचीवर पाहायला मिळतात. महाराजांच्या दूरदृष्टीचे उत्तम उदाहरण म्हणजे गडावरील पाण्याच्या टाक्या.
एकूण 20 पेक्षा जास्त पाण्याच्या टाक्या गडावर आढळतात, पण दुर्दैवानं आज त्यांपैकी फक्त 2 टाक्यामधील पाणी पिण्यायोग्य आहे. या दोन्ही टाक्या पद्मावती माचीवरच आहेत. त्यांना महादेव टाका असंही म्हटलं जातं. तसेच गडावर असणाऱ्या 4 सदरांपैकी मुख्य सदर ही पद्मावती माचीवर आहे. पूर्वी काळी इथूनच राज्यकारभार व न्यायनिवाडे केले जात असत. गुंजवणे व आजूबाजूच्या परिसरातून येणाऱ्या वाटांसाठीचा चोर दरवाजा देखील पद्मावती माचीवर उघडतो. तसं तर गडावर यायला नक्कीच भरपूर वाटा, अनेक दरवाजे, गुप्त मार्ग असावेत, पण काळाच्या ओघात पुसट झालेल्या पायवाटा आणि ढासळलेल्या वास्तूंमुळे आजही या गडाचा संपूर्ण आराखडा आपल्याला माहीत नाही. राजगडाला सुमारे 2000 वर्षाहून अधिकचा गौरवशाली इतिहास आहे. पूर्वी या डोंगराला मुरुंबदेवाचा डोंगर असे संबोधले जात असे. सातवाहन, राष्ट्रकूट, वाकाटक, चालुक्य आणि बहमनी या सर्व राजवटींनी या किल्ल्यावर राज्य केले आहे. इसवी सन 1645 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकल्यानंतर अवघ्या 8-10 दिवसातच आदिलशाहीच्या ताब्यात असलेला हा मुरुंबदेवाचा डोंगर जिंकला. त्यानंतर महाराजांनी या डोंगरांच्या तिन्ही सोंडेवर भक्कम तटबंदी बांधून 3 स्वतंत्र माचींची निर्मिती केली. सिंहगड, पुरंदर आणि तोरणा या दुर्गांच्या मध्यभागी राजगड वसलेला आहे. नीरा, वेळवंडी, गुंजवणी आणि कानत या 4 नद्यांनी वेढलेला हा गड निसर्गसंपन्नतेचा आणि ऐतिहासिक वैभवांचा सुंदर संगम आहे. पद्मावती माची पाहून झाल्यावर आम्ही सुवेळा माचीकडे जाण्यास निघालो. गडाच्या आग्नेय दिशेला असणारी ही माची सुमारे 2.5 किलोमीटर लांबीची आहे. शत्रूवर पहारा ठेवण्यासाठी या माचीचा उपयोग तर व्हायचाच, पण इथे रहिवास देखील होता. महाराजांच्या बाजी, तानाजी, येसाजी यांच्यासारख्या सरदारांची इथे निवासस्थानी असल्याचे सांगितले जाते. पद्मावती ते सुवेळा या दोन माच्याच्या मध्ये गुंजन खोरे येते. इथूनच गुंजवणी नदी उगम पावते. हीच गुंजवणी नदी पुढे नीरा नदीला जाऊन मिळते. या दोन माच्यांच्या अगदी मधोमध गुंजवणे दरवाजा आहे.
माचीच्या सुरुवातीला दाट झाडी असलेल्या लहानशा लाल मातीच्या उंच टेकडीला टुबा असे म्हणतात. गडाचा हा असा भाग आहे जिथून गडाच्या तिन्ही माच्या आणि बालेकिल्ला अगदी स्पष्ट दिसतो. इथून पुढे गेलं की सुवेळा माचीची मुख्य तटबंदी सुरू होते आणि पहिला बुरुज लागतो तो म्हणजे झुंजार बुरुज. सुमारे 350हून अधिक वर्ष झाली तरी बुरुज व्यवस्थित आहे. यावरून त्या काळातील बांधकाम किती भक्कम होतं याचा आपल्याला अंदाज येतो. झुंजार बुरुजाहून पुढे गेल्यावर डावीकडे खडकात एक भलं मोठं सुमारे 3 मीटर लांबीचं आरपार छिद्र आपल्याला दिसतं. याला नेडे किंवा वाघाचा डोळा असे म्हणतात. नेड्याच्या पुढं हत्तीच्या आकाराचा एक खडक आपल्याला दिसतो. याला हत्ती प्रस्तर असे म्हणतात. या बाजूने पाहिलं तर हा खडक जणू हत्ती आणि झुंजार बुरुज त्या हत्तीवरची अंबारी असल्यासारखा भासतो. ही माची पूर्वेकडे पसरली असल्यामुळे तिथून दिसणारा सूर्योदय हा खरोखरच अनुभवण्यासारखा दृश्य सोहळा आहे.
तटबंदी आणि बुरुजांनी वेढलेली प्रत्येक माची एखाद्या स्वतंत्र किल्ल्यासारखीच आहे. जगातील सर्वोत्तम 14 किल्ल्यांच्या मॉडेल्सना स्वित्झर्लंड संग्रहालयात स्थान मिळाले असून त्यात राजगडचाही समावेश आहे. ही गोष्ट केवळ मराठी माणसासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतीयांसाठी अभिमानास्पद आहे. यानंतर गडाची तिसरी आणि सर्वात महत्त्वाची माची संजीवनी हिच्याकडे आम्ही वाटचाल सुरू केली. पश्चिम दिशेला असलेली ही संजीवनी माची सुमारे 2 किलोमीटर लांबीची आहे. सुवेळा ते संजीवनी या माचांमध्ये वेळवंड खोरं येतं. या संपूर्ण माचीवर 19 बुरुज आहेत. ही माची 3 टप्प्यांमध्ये विभागलेली असून प्रत्येक टप्प्याच्या शेवटी भक्कम चिलखती बुरुज आहेत व काही घरांचे अवशेषही यावर दिसतात. राजगडाच्या या संजीवनी माचीला छत्रपती शिवरायांच्या दुर्ग बांधणीचा सर्वोच्च आविष्कार मानलं जातं. इथे असणाऱ्या दुहेरी तटबंदीमुळे या गडाची अभेद्यता आणखी वाढली आहे. ही माची पश्चिम दिशेला पसरलेली असल्यामुळे इथून दिसणारा सूर्यास्त सुद्धा खूप खास वाटतो.
अखेर आम्ही गडाच्या सर्वोच्च भागाकडे म्हणजेच बालेकिल्ल्याकडे निघालो. बालेकिल्ला हा शब्द मुळात फारसी भाषेतून आलेला असून त्याचा अर्थ मुख्य किंवा सर्वोच्च किल्ला असा होतो. राजगडाचा बालेकिल्ला समुद्रसपाटीपासून तब्बल 1394 मीटर उंचीवर आहे. तिन्ही माच्यांचा मुकुटमणी म्हणून तो गडाच्या मध्यभागी अत्यंत देखणेपणे उभा आहे. बालेकिल्ला हेच गडाचे हृदय मानले जाते. इथेच राजाचे निवासस्थान, धान्य आणि वस्त्रसाठा तसेच खजिनाही ठेवलेला असे. संरक्षणाच्या दृष्टीने हे ठिकाण सर्वात सुरक्षित असल्याने राजगडावरचे हे स्थान विशेष महत्त्वाचे मानले जाते. राजगडाच्या बालेकिल्ल्याची रचना, मजबूती आणि डौल या तिन्ही बाबतीत अद्वितीय आहे. असा भक्कम आणि मोहक बालेकिल्ला इतर कोणत्याही गडावर क्वचितच आढळतो. याच कारणामुळे राजगडाला गडांचा राजा म्हणतात आणि त्याचा बालेकिल्ला या उपाधीचा खरा मानकरी ठरतो.